नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मुंबई येथील महालक्ष्मी मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बरेच जण मुंबईला गेलेच असाल आणि गेलेलोही आहे. मुंबईत गेलो म्हणजे आपण अरबी समुद्र हा बघतोच. मुंबईमधील प्रत्येकजण बीचमध्ये सुद्धा जातो, परंतु मुंबईत गेल्यावर अरबी समुद्राच्या काठी वसलेले महालक्ष्मी मंदिर हे आपण प्रत्येकजण पाहतोच. या मंदिराला भेट न दिल्याने मुंबईचे दर्शन अर्धवट होत असल्याचे जाणवते. त्या मंदिराविषयी माहिती आणि रोचक कथा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या मंदिराचा इतिहास अठराशे वर्षापूर्वीचा आहे. त्यावेळी मुंबई विविध सात बेटांमध्ये विभागली गेली होती. त्यापैकी व्यापार मार्गासाठी आवश्यक असलेले वरळी आणि मुंबई हे दोन बेट समुद्रात भरणी करून एकत्र आणण्याचा चंग तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर जॉन हार्मबी यांनी बांधला होता. त्यावेळी मुंबई बेटाचं दक्षिण टोक म्हणजे सध्या आपल्या महालक्ष्मीचे देऊळ ते समोरचे वरळी गावापर्यंत समुद्राचे पाणी पसरलेले होते. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी भायखळापर्यंत येत असत. त्यामुळे एका बेटावरून दुसऱ्याकडे जाण्यासाठी बोटीशिवाय पर्यायच नव्हता. ही यातायात बंद करण्यासाठी ज्या भागातून पाणी आत घुसायचे तो the great beach नामक भाग भरणी करून तत्कालीन मुंबई ते वरळीपर्यंत रस्ता बांधण्याचे काम ब्रिटिश गव्हर्नरने सुरू केले. याचे कंत्राट रामजी शिवजी पाठारे या मराठी तरुण इंजिनियरकडे सोपवण्यात आले होते. बांध घालण्याचे काम सुरू झाले खरे, परंतु समुद्राच्या पाण्याच्या रेट्याने बांध कोसळून जात होते. असे बरेच काळ सुरूच होते. समुद्राच्या तुफानी लाटांनी ही योजनाच बासनात गुंडाळली जात आहे की काय असे वाटत असताना देवीने रामजी शिवजींच्या स्वप्नात जाऊन दृष्टांत दिला आणि सांगितले की मी आणि माझ्या दोन बहिणी म्हणजेच कालिका माता आणि देवी सरस्वती समुद्राच्या तळाशी आहे, आम्हाला बाहेर काढ आणि तुझे अर्धवट राहिलेले काम पूर्ण होईल. याबद्दल रामजी शिवजी यांनी गव्हर्नरला सांगितले आणि त्यांच्या परवानगीने त्रिदेवी शोधण्यासाठी मच्छीमारांच्या मदतीने समुद्रात जाळी टाकण्यात आली. तिसऱ्या दिवशी जाळ्यात खरोखरच महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली अशा तीन महादेवींच्या मूर्त्या सापडल्या. त्यानंतर मूर्तींच्या प्रतिष्ठापनेसाठी जिथे सध्या महालक्ष्मी मंदिर उभे आहे तिथे जागा निवडली आणि त्यानंतर मुंबई ते वरळी बेटाला जोडणारा बीच कॅन्डी मार्ग विनासंकट बांधला गेला. यानंतर रामजी शिवजी यांनी महालक्ष्मीचे देऊळ बांधून त्यात महालक्ष्मी, महाकाली व महासरस्वती या तिच्या दोन्ही बहिणींची मोठ्या भक्तिभावाने स्थापना केली. हे देऊळ सुमारे सन सतराशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशीच्या सुमारास बांधले गेले आहे. वरळीच्या बांधाच्या बांधकामाने मुंबईचा मोठा कायापालट झाला. या बांधामुळे मुंबईत प्रचंड प्रमाणात जमीन उपलब्ध झाली. देशभरातील अनेक ठिकाणाहून हुशार व्यापारी, तंत्रज्ञ, कलाकार, कारागीर मुंबईत येऊ लागले. व्यापार उदीम वाढला आणि मुंबई बघता बघता देशाची राजधानी बनली. मुंबईचे आर्थिक जगातील हे स्थान आजवर देशातील इतर कोणतेही शहर हिसकावून मन घेऊ शकले नाही. मंदिराच्या गर्भगृहात महालक्ष्मी, महाकाली व महासरस्वती या तीन देवींच्या मूर्त्या आहेत. तिन्ही देवतांना सोने व मोत्यांच्या आभूषणांनी सुशोभित केले आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा विश्वास आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मुंबई येथील महालक्ष्मी मातेच्या मंदिराचा इतिहास व त्यामागील रोचक कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. जय महालक्ष्मी माता की जय.